नमस्कार, आज मी तुम्हाला सुरणाची सुकी भाजी करून दाखवणार आहे. इथे मी सुरण घेतलं आहे पाव किलो. अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घेतले. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता आपण फोडणी करण्यासाठी घेऊया. त्याच्यासाठी इथं साहित्य घेतले. एक मोठा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, एक मोठा कांदा. ते आपण कढई गरम होण्यासाठी ठेवले. दोन चमचे तेल टाकून घेतले. आपलं तेल गरम झालंय तर मी मोहरी टाकून घेते. अर्धा चमचा छोटावाला मोहरी टाकते. इथे मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतले, ती घालून घेते. इथे आपले आलं लसूण पेस्ट परतून घेतले आणि आता बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेतले. इथे आपला कांदा छान तेलावरती लालसर होईपर्यंत परतून घेऊया. थोडासा नरम झाला की आपण याच्यामध्ये थोडीशी कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आपला घरगुती लाल मसाला दोन चमचे, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छोटावाला अर एक चमचा गरम मसाला पावडर आहे, पाव चमचा हळद मिक्स करून घेऊया. टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो थोडा नरम करून घेतलाय. आता मी हे कापून ठेवलेला सुरण घालून घेते. चवीनुसार मीठ, छान असं मिक्स करून घेऊया.
इथे आपल्याला भाजी बुडेल इतके आपली पाणी ओतून घ्यायचं आहे. इथे मी दीड ग्लास पाणी घातले. छान मिक्स करूया. झाकण ठेवून मीडियम गॅसवरती शिजवून घेऊया. इथे आपली भाजी शिजत ठेवल्यास ठेवल्यास वीस मिनटं झालेत. मी आता झाकण काढून बघते. मध्ये एकदा झाकण काढून बघितलेलं, हलवून घेतले. आता आपली भाजी शिजत आले, पूर्ण ऐंशी टक्के शिजून तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकूया, कारण का सुरणाला खाज असतो, नाही तर ते आपल्या गळ्याला खाताना टोचल्यासारखे होणार. म्हणून याच्यामध्ये कोकम किंवा लिंबाचा रस घालायचा. इथे मी अर्धा लिंबू घेतले. इथे मी अर्धा लिंबू घेतले, बिया काढून टाकले. त्याचा रस आता याच्यामध्ये घालून घेऊया. इथे आता मी थोडा गॅस फास्ट केलाय. आपण ह्याला दोन मिनटं फक्त आता लिंबूचा रस टाकलाय म्हणून मिक्स करून घेऊया. भाजी आपली शिजून तयार झालेली आहे. इथे आपले लिंबू घालून दोन मिनटं झालेत. आता मी गॅस बंद करते. आपली भाजी खाण्यासाठी तयार झाली. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाण्यासाठी सुरणाची भाजी आपल्याला छान लागते. गॅस आता बंद करते. इथे भाजी शिजण्यासाठी आपल्याला वीस मिनटं लागले, कारण का काही वेळेला सुरण कडक पण असतो, काही वेळेला म्हणजे सुरणामध्ये पण प्रकार असतात वेगवेगळे. एक कडक प्रकार असतो एकदम जास्त, एक असा थोडा नरम बटाट्याच्या टाईपमध्ये असतो, शिजतो लवकर. एक असतो त्याला शिजायला पण जास्त वेळ लागतो. म्हणजे जसं आपल्या भाजीच्या ह्याच्यानुसार आपल्याला पाण्याचा पण वापर करायचा. आता घे.